राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Pune जिल्ह्यामध्ये दौंड तालुका आहे आणि या दौंड तालुक्यामध्ये यवत नावाचं एक गाव आहे. गाव बरंच मोठं आहे, परंतु या गावामध्ये अचानक दंगल झाली आणि दोन समाज एकत्र आल्यानंतर ही दंगल घडली. पण ही दंगल घडली कशी, त्याच्या पार्श्वभूमी काय आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमे संदर्भातला काय विषय येतो, संदर्भासह एकदम स्पष्ट आणि परखड भाषेमध्ये समजून घ्या. यवत जे गाव आहे त्या गावातला एक दारुडा बेवडा म्हणा किंवा त्याला नंतर तसं ठरवलं असेल की हा दारू पिला होता वगैरे, त्यांनी त्या ठिकाणी एक मंदिर आहे यवतमध्ये आणि त्या मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. त्या दारुड्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसोबत चुकीचं वर्तन केलं आणि विटंबना होईल असं कृत्य केलं. मी काही सविस्तर सांगणार नाही, कारण आमच्या असंख्य करोडो लोकांचा आस्थेचा विषय, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये मी स्पष्ट करून तुम्हाला सांगणार नाही, परंतु त्यांच्या प्रतिमेचं विटंबना होईल असं त्या हरामखोर जो कोणी असेल त्या बेवड्याने केलं. त्याच्यानंतर ज्या वेळेला तो विषय समजला आजूबाजूच्या लोकांना, त्याच्यानंतर गावकऱ्यांनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये रितसर पोलिसांकडे तक्रार वगैरे केली, अर्ज दिले गेले. त्याच्यानंतर एक त्याच गावात राहणारा एकेकाळी जो कालांतराने नांदेडला जाऊन राहतो, एका विशिष्ट समाजातला व्यक्ती, तो नांदेडवरनं येतो आणि त्या गावामध्ये आक्षेपार्ह पोस्ट टाकत राहतो हिंदू धर्माला विरोध दर्शवण्यासाठी किंवा हिंदू धर्म असा आहे, हिंदू धर्म तसा आहे, अशा अनेक अनेक प्रकारामध्ये. आता कसं तर हा फार म्हणजे संवेदनशील विषय असल्यामुळे आपण याच्यामध्ये एकदम, कारण आपण आक्रमक आहे, त्यामुळे आपल्याला हा विषय मला घ्यायचाच नव्हता, पण आता बरेच वेळ झालं, म्हटलं आता बोलावं ह्या विषयावरती. तर एका धार्मिक कट्टरतावाद्यांनी दुसऱ्या धर्माला हिनवणारं एक व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं आणि त्याच्यानंतर त्या स्टेटसमुळे अख्ख्या गावामध्ये दंगलीसारखी सदृश्य परिस्थिती झाली. संतपलेल्या जमावाने, आता या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपचे जे आमदार आहेत, आमदार गोपीचंद पडळकर, बाकीचे मला वाटतं त्या ठिकाणी संग्राम जगताप आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, या लोकांनी त्या ठिकाणी एक सभा घेतली. सभा घेतल्यानंतर घडलेल्या प्रकाराचा निषेध केला. निषेध केल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना चार्ज केला असेल, त्यांना सांगितलं असेल की कशा पद्धतीनं आपण एकत्र राहिले पाहिजे वगैरे वगैरे, जे ते इतर बऱ्याच भाषणांमध्ये देखील सांगतात, तेच भाषण त्यांनी यवतमध्ये देखील केलं. आणि या सगळ्या प्रकरणामुळे चार्ज झालेले कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी पुन्हा एका व्यक्तीने ती पोस्ट टाकली आणि त्याच्यानंतर मग मात्र संतप्त झालेल्या जमावाने त्या ठिकाणी असणारे घरं तोडली, मस्जिद तोडली आणि मोठा त्या ठिकाणी जातीय दंगल घडण्यासारखी गोष्ट घडली. सुदैवाने pune ग्रामीणचे जे SP आहेत, अत्यंत तडक नेतृत्व आहे, त्यांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस फोर्स तैनात करण्यात आला, डिप्लॉय केला आणि त्यांनी ती दंगल वाढणार नाही सुरुवातीला याची काळजी घेतली आणि ते हरामखोर जे होते, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हात घातला, त्याची विटंबना करायचे प्रयत्न केली, त्या सर्वांना अटक करण्यात आलेले. सध्या वातावरण जरी शांत असलं तरी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस छावण्यांचं स्वरूप आलेलं आहे त्या ठिकाणी. मुळात विषय असे आहेत ना की मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज झाले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, जितके महापुरुष आहेत त्यांच्यापर्यंत हात लावणं किंवा हात घेऊन जाणं आपल्यासारख्यांचा अजिबात अवकात नाही आणि आपली लायकीही नाही आहे ती, कारण त्यांच्यासारखं वागणं आपल्याला उभ्या आयुष्यात कधी जमणार नाही. त्यामुळं अशा लोकांचा फायदा घेऊन किंवा अशा महापुरुषांचा बदनामी करून त्यांच्यावरती जे प्रेम करणारे लोकं आहेत त्यांच्यामध्ये आग निर्माण करायची आणि जेणेकरून या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था कशी बिघडेल यासाठी बरेच लोक प्रयत्न करतायत असं देखील आता समोर येतंय किंवा दिसतंय एका बाजूने आपल्याला. बरेच दिवस या देशामध्ये, या राज्यामध्ये जातीय दंगली झाल्या नाहीत आणि म्हणून की काय कोणाच्या पोटात दुखतंय आणि त्यासाठी कोण प्रयत्न करतंय का या दृष्टिकोनातून देखील पोलिसांनी तपास केला पाहिजे. कारण बऱ्याच घटना घडल्यात पाठीमागून. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अत्यंत वाईट पद्धतीनं त्यांचं हे केलं होतं, त्यांच्या हातामध्ये असणाऱ्या संविधानाची विटंबना करण्यात आली होती. बऱ्याच गोष्टी घडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातलं देखील पाठीमागच्या 2 वर्षामध्ये घटना घडली. हे सगळ्या घटना जर पाहिल्या तर जाणीवपूर्वक कुठली तरी एक शक्ती आहे, वाईट शक्ती, जी या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी बिघडेल आणि या राज्यातली शांतता कशी भंग होईल यासाठी प्रयत्न करतायत असं दिसतंय. या घटनेची मी सविस्तर माहिती घेतल्यानंतर आणखी व्हिडिओ बनवून सांगेल तुम्हाला की नक्की काय आहे. परंतु आत्तापर्यंत या घटनेमध्ये 15 जणांना अटक केलेले आणि काल ज्या वेळेला हे दंगलीसारखं परिस्थिती निर्माण झालेली किंवा दंगल झाली म्हणून समजा, घरांची तोडफोड वगैरे झाली, दोन्ही बाजूच्या घरांची तोडफोड झाली, तर या वेळेला पोलिसांनी अश्रुधुरांचा देखील वापर केला आणि त्याच्यानंतर हे जमाव सगळा पांगवला होता. पुण्यातल्या यवतमध्ये घडलेल्या घटनेमधून तुम्हाला काय वाटतं? ही नक्की घटना कोणीतरी प्रलोभन दाखवून किंवा कोणीतरी जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी घडवतंय का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी सविस्तर मी माहिती घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी हा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवीन. तोपर्यंत तुमचं म्हणणं आणि मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.